नमस्कार. देविका पंकजला म्हणत असते, पंकज एक विचारू का तुला? उद्या जर का काही गोष्टी माझ्या विरुद्ध असल्या आणि त्या तुला समजल्या तर तू माझ्या बाजूने उभा राहशील ना? तेव्हा लगेच पंकज बोलतो, बेबी तू असं काय करतेस, असं का म्हणतेस? तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझ्या बाजूनेच उभा राहीन. पण बेबी तू असं का विचारतेस मला सांगशील का? तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज असं बोलताच देविका बोलते, काही नाही. तेवढ्यात तिथे मीरा आणि सत्यजित आलेले असतात. त्यावेळेला सत्या बोलतो, अरे तुझी बेबी तुला प्रश्न विचारते तर त्याच्यामध्ये काहीतरी असणारच ना. अरे ती काही मुद्दामून तुला प्रश्न विचारते अशातला भाग नाही. अरे तू समजून घ्यायला पाहिजेस. खरं तर तिला विचार तू का असं विचारतेस म्हणून. बघ तुला उत्तर देते का, स्वतःच्या मनाला विचार ना. तेव्हा लगेच मोठ्याने पंकज बोलतो, ए सत्या उगाच शहाणपणा करू नकोस. कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? मला खरं तर तुझ्या या वागण्याचा खूपच त्रास होतोय. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही. आता तर मला तुझं हे वागणंच कळत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेवढ्या देविका म्हणते, पुरे झाला, काय चाललंय काय तुमचं? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तुमची लायकी तरी आहे का माझ्यासमोर बोलायची? तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका तुझी काय लायकी आहे माहिती आहे मला. आधी स्वतःचा भूतकाळ बघ आणि नंतर माझ्याशी शहाणपणा कर. देविका एक गोष्ट मला कळून चुकली आहे ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे झाला, माझ्याशी वाद घालायची गरजच नाही. आणि मुळात तुम्ही माझ्याशी वाद का घालताय? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मुळात तुमचं वागणं किती चुकीचं आहे तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि देविका मोठ्याने बोलते, मीरा शांत बस, उगाच शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका भूतकाळ आठवतोय? नसेल आठवत तर आठवून बघ, कारण तुला तो आठवण्याची गरज आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. देविका मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे एक नंबरची खोटारडी आहेस तू आणि तुझ्यासारख्या मुलीला तर धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा लगेच देविका म्हणते, हो का, काय पुरावा आहे तुझ्याकडे?
तेव्हा मात्र मीरा सत्यजितला बोलते, देविकाला सांगा हो काय पुरावा आहे तो. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, ए पंकज, अरे तुला तुझ्या बेबीचं सत्य तरी माहिती आहे का? तुझ्या बेबीचं पहिलं लग्न झालंय. अरे तिने आपल्याशी सर्रास खोटं बोललंय. हे ऐकून पंकज बोलतो, काही काय बोलतोस, काही बोलू नकोस आणि उगाच कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषय समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मला तुला माफ करायचं नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी आता तुझा पत्ता कट करणारच. त्यावेळेला देविका म्हणते, सत्यजित उगाच काही बोलू नकोस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मी काही खोटं बोलत नाही, वाटल्यास माझ्या धूमकेतूला विचार. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो पंकज, तुझ्या या बायकोचं सत्य आम्हाला कळालंय. अरे एक नंबरची खोटारडी आहे ही, हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. मुळात हिचं लग्न झालंय तरीसुद्धा हिने तुला फसवलंय आणि तरीसुद्धा जर का तुला हिच्यावरती लक्ष ठेवायचं असेल तर तू ठेवू शकतोस, माझं काहीच म्हणणं नाही. पण मी एकच सांगेन, ते म्हणजे तुझ्या बायकोचं लग्न झालंय म्हणजे झालंय आणि काही झालं तरीसुद्धा ती खोटारडीच आहे. तेव्हा देविका म्हणते, उगाच माझ्यावरती आरोप करू नका. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज तुझा आमच्यावरती जर का विश्वास नसेल तर तुझ्या आईला विचार, कारण तुझ्या मम्माला तर स्वतः पुरावे दिलेत आम्ही. तेव्हा मात्र निरूपा पुढे येते आणि निरूपा पंकजला बोलते, पंकज अगदी बरोबर बोलतायत ती दोघं. खरं सांगायचं तर काही चुकीचं बोलत नाहीयेत ती. खरं सांगायचं तर या निरूपाला सुद्धा आजच सत्य कळालंय. आणि खरं सांगू का, देविकाने आपला विश्वासघात केला, या देविकाचं लग्न झालंय. तेव्हा मात्र पंकज देविकाकडे बघतो आणि तिला विचारतो, देविका हे सर्व खरं आहे? देविका अरे जरा विचार कर, तू खोटेपणा केलायस माझ्यासोबत. तेव्हा देविका बोलते, बेबी अरे असं काय करतोस, मी काही खोटं बोललेली नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच देविका बोलते, नाही, माझा तुझ्यावरती विश्वासच नाही, मुळात खोटेपणा तू केलायस आणि मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, तुझा जर का माझ्यावरती विश्वासच नसेल तर मग मी काय बोलणार, आणि मुळात मला काहीच बोलायचं नाही, आता तर विषय समाप्त. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत आणि काही झालं तरीसुद्धा मला सर्व काही नीट करायचं आहेच, पण ते कसं तेच मला कळत नाही. पण मी शांत नाही बसणार, मी सगळं काही नीट करेन. देविका तू आत्ताच्या आता या घरातून चालती पड.
आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. एकच गोष्ट लक्षात ठेव देविका, तू आता या घराकडे फिरकायचं सुद्धा नाहीस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का आई? आई, माझं लग्न झालंय पंकजशी आणि तुम्ही मला त्याच्यापासून लांब राहायला सांगताय? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, हो, कारण तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि तुझ्यासारख्या मुलीला मला अजिबात या घरात थारा द्यायचा नाही. तेव्हा मात्र देविका हादरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. देविका म्हणते, आई तुम्ही खूपच चुकीचं करताय, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, प्लीज प्लीज नीट विचार करा आणि वागा, मुळात मला तुमचं वागणंच पटत नाही आहे. तेव्हा मात्र देविकाला खूप राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, तुम्ही मला या घरातून बाहेर नाही काढू शकत, हे घर माझं सुद्धा आहे आणि या घरातून मी सहजासहजी बाहेर पडणारच नाही. तुम्हाला काय करायचंय ते करा, पण या घरात मी राहणार म्हणजे राहणारच. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तू कशी बाहेर जात नाहीस ना ते मी बघतेच ना. आणि निरूपा लगेच देविकाचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते आणि देविकाला म्हणते, या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद, या घरात तू फिरकायचं सुद्धा नाहीस आणि जर का फिरकलीस तर मात्र तुझं काही खरं नाही. आता मी शेवटचं सांगते देविका, निघ इथून, परत तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो आणि देविका मोठ्याने बोलते, ठीक आहे, जशी तुमची इच्छा. तुम्हाला वाटतं ना मी या घरात येऊ नये, नाही येणार, पण मी या घरातून आणि या घरातल्यांपासून लांबसुद्धा जाणार नाही. तुम्ही बघा मी काय करते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याने आणि मीराने देविकाचं हे सत्य सांगून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.